हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. तर स्वयंपाक वगैरे झालेला आहे, ह्या सगळ्या कामापासून फ्री झाले, म्हणजे किचनपासून फ्री झाले आणि आता मी निवांत देवपूजा करत आहे. अगोदर मी पाणी भरून घेतलेलं आहे आणि आजचा वार आहे शुक्रवार. तर शुक्रवारची पूजा म्हणजे गुरुवारचं तर कसं असतं रुटीन तुम्ही बघितलेलं आहे. गुरुवारी स्वयंपाकाचं तितकं झंझट नसतं, पण पूजेला मला थोडासा वेळ जास्त लागतो. पण कालच मी देवपूजा म्हणजे आसन वगैरे सगळं चेंज केलेलं आहे. पूर्ण देवाची डीप क्लिनिंग झालेली आहे. प्रत्येक गुरुवारी म्हणजे आठवड्याला एक वेळा मी करत असते. दररोज होत नाही, दररोज आपल्याला खूप कामाचा लोड असतो, होत नाही. अशा पद्धतीने जर केला आपण एक वार कुठलाही नेमवला तर जास्त कामाचा लोड पण येत नाही आणि आपली कामं पण छान आणि व्यवस्थित होतात. तर इकडं देवांना मी स्नान घातलेलं आहे आणि इकडं हळदी कुंकू चंदन अगोदर मी लावलेलं आहे. कारण काय होते ना, देवाची स्थापना केल्यानंतर मी गंध लावायला गेले तर काय होतं, देव पडत आहेत. त्यामुळे मी अगोदर इकडं हळदी कुंकू चंदन सगळं देवांना लावलेलं आहे आणि मग देवांची स्थापना करणार आहे. आणि अगोदर बाबांना जेवायला वाढत आहे. म्हणजे कसं होतं ना, कुठली तर कामं हातात घेतली तरी एकच काम कडेला होईना, कारण का ही सगळी कामं आपल्याला बघायची असतात. स्वयंपाक, सगळ्यांचं जेवणं खाणं, टिफिन, कुणाला काय द्यायचं आहे काय नाही आहे, कुणाला काय पाहिजे, सगळी जिम्मेदारी आपल्यावरती असते. त्यामुळे आपली धावपळ होतेच होते. आणि त्यामध्ये ही जी कामं आहेत ना देवपूजा वगैरे, याला पण मला खूप लेट होत आहे आजकाल, कारण सगळ्यांचं आवरायचं असतं, सगळ्यांचं जेवणं खाणं असं आहे. तर बाकीच्यांचं सगळ्यांचं आवरलं, दिनेशचं जेवण झालं, त्यांना टिफिन दिलेला आहे. परत इकडं बाबांचंही आता जेवायला वाढलेलं आहे आणि आता मी पूजा इकडं करत आहे. म्हणजे कुठलं तरी काम हातात घेतलं ते कडेला होईल असं नाही आहे, कारण जेव्हा आपण एकटे घराकडे असतो, म्हणजे घरामध्ये आता माझ्यासारख्या खूप साऱ्या ताई असतील, त्यांच्यावरती अशी जिम्मेदारी येते, म्हणजे मुलांचं बघायचं आहे, नवऱ्यांचं बघायचं आहे, परत सासू सासऱ्यांचं बघायचं आहे, म्हणजे सगळ्यांची वेगवेगळी ड्युटी आणि सगळी जिम्मेदारी आपल्यावरती असते. तसंच आहे आमच्या इथेही. आणि इकडं साईडला काहीतरी आरडाओरडा सुरू आहे, मला वाटतं काहीतरी झालेलं आहे त्यांच्या घरी. जेव्हा मी व्हॉइस ओव्हर देत आहे त्यावेळेमध्ये खूप जास्त त्यांचा आवाज येत आहे, त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे, कारण माझ्यापेक्षा जास्त त्यांचाच आवाज येत आहे तुम्हाला. तर इकडे बघू शकता देवांची स्थापना केलेली आहे, म्हणजे हळदी कुंकू चंदन मी अगोदरच वाहिलेलं आहे, नंतर देवांची स्थापना केलेली आहे.
छान व्यवस्थित लागलेले आहे. आपण देव स्थापित केलो आणि नंतर हळदी कुंकू लावायला गेलो ना, व्यवस्थित ते बसत पण नाही आणि देव पण पडत आहेत. देवांची स्थापना झाली, आता फुलं वाहून घेऊ. तर काही फुलं मार्केटून आणलेले आहेत, काही मी इथले झाडाचे तोडलेले आहेत. म्हणजे आजकाल ना कलरफुल फुलं भेटत नाही आहेत, म्हणून मी मार्केटून काही आणायला होते. आणि त्यामध्ये पण फक्त सेवंतीची येत आहे, झेंडूची किंवा वेगळी कलरची फुलं भेटत नाही आहेत, फक्त सेवंती ही पण मार्केटमध्ये पण हेच भेटत आहे. तर इकडं पांढरी आणि पिवळी फुलं मी देवांना वाहत आहे. परत आता बाकींची कामं म्हणजे खूप सारे आहेत, आता ते नंतर करणार आहे मी. म्हणजे कपड्यांचं राहिलेले, भांडे खूप सारे झालेले, तर हे आपली रेग्युलर कामं चालत असतात. अगोदर घाई गडबड असते ती स्वयंपाकाची आणि सगळ्यांच्या जेवणाखाणाची. एक वेळचं जेवण झालं की मग निवांत मी माझ्या कामाला फ्री होऊन कामं आवरत असते, नंतर कोणी डिस्टर्ब करत नाही. तर इकडे देवांना मी फुलं वाहिलेली आहेत. परत तिथं जी रांगोळी घालत असते फरशीवरती, ते आज मी रांगोळी न घालता फक्त फुलंच ठेवलेली आहेत, कारण खूप जास्त आज फुलं होती. तर अशा पद्धतीने फुलं ठेवलेली आहेत. आणि धूप जे आहे ना ते मी व्यवस्थित चोळून घेत आहे, कारण थोडंसं तरी असंच लावलं ना ते व्यवस्थित चलतच नाही, अर्ध्यामध्येच थांबते, व्यवस्थित जळत नाही आहे. म्हणून धूप छान मी चोळून घेतलेले आहे. आणि इकडे दीप प्रज्वलित करून घेतला. तुम्ही म्हणत असता की ताई दीप अगोदर प्रज्वलित करत जा, पण सगळे देव वगैरे मी काढत असते, त्यामुळे दीप प्रज्वलित केलं तर ते राहत नाही जास्त वेळ, म्हणून मी नंतर अशा पद्धतीने दीप प्रज्वलित केलेला आहे. धूप लावून घेतलेले आहे, ओवाळून घेतली, घंटा मी वाजून घेतलेला आहे आणि मनोभावे देवाचे दर्शन करून घेतले. तर ही झाली रोजची देवपूजा. आता तुळशीची पूजा, उमराची पूजा मला करायची आहे. तर पाणी, फुलं, हळदी कुंकू, धूप हे सगळं मी घेतलेलं आहे. आणि अगोदर मी तुळशीची पूजा करून येते, उमरा पूजन करून येते. बाबांचंही जेवण झालेलं आहे, आता ते जात आहेत बाहेर. तर आता मला वैभव लक्ष्मी मातेचं पूजन मांडायचं आहे, पण अगोदर आपली रोजची देवपूजा. टायमिंग सांगेन तर 10 तरी वाजलेले आहेत, आता 10 10:30. जेव्हा आपण कामात व्यस्त असतो ना त्यावेळेमध्ये <laughs> टाईमकडे आपलं लक्ष जात नाही, किती वाजलेत काय नाही. कारण एक वेळा ही कामं जे आहेत ना आपल्याला कंप्लीट करायचे, टाईम कितीही हो, कारण ही कामं तरी आपली अर्धवट राहणार नाही आहेत. 11 वाजो 12 वाजो आपली रोजची कामं तरी वेळेत करायचीच आहेत. कधी लेट होतो कधी लवकर होतं, इतकंच असतं. तर आता वैभव लक्ष्मी मातेचं पूजन मांडून घेऊया. ही पूजा एकदम साधी सोपी आहे. तर पाट घेतलेला आहे, पाट स्वच्छ मी पुसून घेतलं आणि बाहेरचं वातावरण बघू शकता खूप छान झालेलं आहे. आणि शिरूचे नखरे कशी लोळी काढत आहे, पायवरती मुंडकं एकीकडे, असं याचं झोप नाही. केव्हापासनं मी आवाज देत आहे, फक्त डोळे उघडून बघतो पण ते काय उठत नाही, जागा सोडत नाही, असं आहे शिरूचं.
श्रेया ये ये.
आणि इथं जे ब्रह्मकमलचं झाड तुम्हाला दिसत आहे त्यामध्ये खूप सारी ब्रह्मकमलची कळ्या आलेल्या आहेत, म्हणजे 5-6 तरी कळ्या आलेल्या आहेत. असं म्हणतात की श्रावण महिन्यामध्येच ते फूल उगवतं, पण मला वाटतं पावसाळा सुरू झालं की त्याला फुलं लागतात, म्हणजे इतके दिवस लागलेले नाही आहेत. गेल्या वर्षी श्रावण महिन्यामध्येच 1-2 फुलं उगवलेले होते, पण ते काय झालं ना व्यवस्थित ते फुल मला तोडताच आलं नाही. एका वेळेला असं झालं की मी ते बघितलेलंच नाही, म्हणजे कंपाऊंडवरती ठेवलेलं होतं आणि जे बाहेरच्या साईडला त्याचं पान गेलेलं होतं त्याला ते फूल लागलेलं होतं. जेव्हा फूल ते उगवलं आणि सुकलं तेव्हा मी लक्ष दिलेलं होतं. म्हणजे असं म्हणलं जातं ब्रह्मकमलचं फूल रात्री 12 वाजता उगवतं आणि तेव्हा आरती करूनच आपल्याला ते फूल जे आहे ना म्हणजे तोडायचं नसतं, पण आरती केली जाते जेव्हा फूल उगवतं त्यावेळेमध्ये. पण आता यावेळेस 5 ते 6 कळ्या आलेल्या आहेत आणि छान मोठ्या पण झालेत. मला वाटतं एक 7-8 दिवसामध्ये ते छान उगवल्या जातील. माझं लक्ष त्याच्याकडेच आहे. आणि एक कुंडा वरती ठेवलेला होता मी.
ते पण आता मी खाली ठेवलेलं आहे, कारण माझं लक्ष जात नाही आहे नंतर, त्यामुळे समोर ठेवलेलं आहे. म्हणजे फुल उगवल्यानंतर आपल्याला आरती करता यावी म्हणून. आणि छान पण दिसत आहे. म्हणजे वातावरण हे जे आहे ना पावसाळ्याचं, खरंच बघा खूप छान वाटतं. या दिवसामध्ये ना सगळी झाडे इतकी सुंदर दिसतात ना, हिरवीगार, खूप छान वाटतं, एकदम फ्रेश आणि ताजी हवा. तर असो इकडं मी वैभव लक्ष्मी मातेचं पूजन कशा पद्धतीने मांडत आहे. पाटावरती एक नवीन लाल कपडा अंतरलेला आहे, म्हणजे जे पहिल्या शुक्रवारी आपण घेतो पूजेला जी सामग्री तेच मी घेतलेली आहे, काही बदललेलं नाही यामध्ये. तर नवीन कपडा मी अंतरलेला आहे. कळशाला मी 8 बोटं ओढलेले आहेत, म्हणजे गंध, हळदी, कुंकू, चंदन अशा पद्धतीनं 8 बोटं. आणि तुम्ही म्हणत होता की हे असं खालून वरती वडायचं, मग मी तशाच पद्धतीनं वडलेलं आहे. जेव्हा अगोदर मी हे म्हणजे 8 बोटं वडायचे ना तर वरून खाली जायचे, पण जिथं मी चुकते तिथं तुम्ही सांगत असता, छान सजेशन देता, असे सजेशन देत जा, मला छान वाटतं. म्हणजे काही ठिकाणी नकळत चूक होत असते तर तुम्ही सांगता, मला छान वाटतं आणि ती चूक मी सुधारते पण. तर इकडं मी कळस स्थापना केलेली आहे, म्हणजे अशा पद्धतीने कळशाला 8 बोटं ओढली, पाणी भरून ठेवलेलं आहे, अक्षदा टाकलेली आहे त्यामध्ये आणि तांदळाची रास करून त्या राशीवरती मी कळशाचा तांब्या ठेवलेला आहे, समया ठेवलेले, ते कळशावरती एक वाटी ठेवली, वाटीमध्ये सोन्याचं मी दागिना ठेवलेला आहे. जसं या पुस्तकामध्ये दिलेलं आहे तशाच पद्धतीने मी पूजा मांडलेली आहे. इकडं समोर मी सगळी पूजेची सामग्री ठेवलेली आहे, जसं हळदीचं कोंब आहे, खारी, खोबरं, सुपारी हे सगळं मी ठेवलेलं आहे. परत पैसे वगैरे हे सगळं मी ठेवलेलं आहे पूजेमध्ये. परत या पूजेमध्ये श्रीयंत्राचं खूप महत्त्व आहे, तर श्रीयंत्र मी ठेवलेलं आहे, वैभव लक्ष्मी मातेचं पुस्तक ठेवलेलं आहे आणि आरतीचं ताट आणि एक तुपाचा निरांजन मी इकडं घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने ठेवलं सगळं, पूजन केलेलं आहे अगोदर सगळ्यांची आणि मी फुलं वाहिलेलं आहे. लाल फूल मात्र मला भेटलेलं नाही आहे. जसं म्हणतात की लक्ष्मी मातेला लाल फुलच अतिप्रिय आहे, तेच वाहिलं पाहिजे, पण आजकाल लाल फूल भेटत नाही आहे. तर अशा पद्धतीने मी पूजा मांडलेली आहे, फुलं वाहिलेली आहेत, फळामध्ये आंबा, चिकू हे ठेवलेलं आहे. पूजन मांडलं, पण अगोदर मी इकडं करून घेत आहे नैवेद्य. तर नैवेद्यामध्ये आज मी शेवयाची खीर बनवणार आहे, पण माझ्याकडे आता शेवया नाही आहेत, संपलेल्या आहेत. आमदा शेवया केलेल्या नाही आहेत किंवा मी बनवलेले घेत असते, 5 किलोचं जे बॉक्स भेटतं, पण ते पण यावेळेस मला भेटलेलं नाही, म्हणजे घेण्यातच आलं नाही. परवा मी कॅन्टीनला गेले होते तेव्हा मी खूप सारे नूडल्सचे पॉकेट आणले आहेत, म्हणजे वेगवेगळे आहेत यामध्ये. तर हे जे मी काढलेले आहेत पॉकेट, हे राऊंड आहेत, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं, जसं आपण कुरड्या बनवतो तशा पद्धतीनं हे नूडल्स आहेत. तर हे मी काढून घेतलं, ताटलीमध्ये 2 येडे घेतलेले आहेत आणि इकडे ठेवलेले पाणी. आणि हे जे बिया आहेत ना, मला वाटलं अगोदर फक्त टरबुजाच्या बिया आहेत, कुठल्याही म्हणजे आपण खीर वगैरे बनवली त्यामध्ये टाकण्यासाठी मी घेतलेलं होतं. पण जेव्हा मी ओपन केलं, खोललं, तेव्हा मी बघितलं यामध्ये खूप साऱ्या बिया आहेत, खूप सारे सीड्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. काहीचे तर मला नावं पण माहिती नव्हती, तुम्हाला जवळून दाखवेन मी. सगळं मिक्स आहे त्यामध्ये, टरबुजाचे आहेत, परत त्यामध्ये खरबूजच्या बिया आहेत, परत काय पिस्ता वगैरे हे सगळंच होतं, म्हणजे सगळं कलरफुल बिया होत्या. आता कशा कशाच्या आहेत मला तितकं माहिती नाही, म्हणजे 7-8 प्रकारच्या बिया त्यामध्ये आहेत. तर आता म्हटलं खिरीला हे घालायचं की नाही, तरी पण म्हटलं आता हे सगळं खिरीमध्ये टाकण्यासाठीच असेल म्हणून मी चमच्याभर ते यामध्ये ॲड केलेलं होतं. पण अगोदर मी इकडं नूडल्स टाकलेले आहेत, म्हणजे अगोदर हे नूडल्स जे आहे ना ते शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही पहिल्यांदा बघत असाल नूडल्सची खीर कोणीतरी बनवलेली, नाहीतर नूडल्स तरी असे बनतात ना, म्हणजे तिखट म्हणजे जे मसाला त्यासोबत होते ते टाकून बनवलं जातं. तसं तरी या पॉकेटमध्ये मसाला वगैरे आलेला नव्हता, फक्त हे जे आहेत ना नूडल्सच होते यामध्ये फक्त. तर गरम पाण्यामध्ये म्हणजे उकळत्या पाण्यामध्ये मी 2 येडे नूडल्सचे टाकलेले आहेत आणि शिजवून घेतले. एक मी तसंच टाकलं पण ते खूपच लांब लांब झालेले होते. नंतर नंतर एक मी फोडून म्हणजे तोडून टाकलेलं होतं. आणि जोपर्यंत की ते नूडल्स शिजत आहेत तोपर्यंत हे सीड जे आहेत ना ते मी काढून घेतले. बघू शकता इकडे हे बिया जे आहे ना वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत आणि यामध्ये एक पाऊच पण आहे, तुम्ही बघू शकता एक छोटंसं जे आहे ना कवर दिसत आहे, त्यामध्ये काहीतरी असेल, मला वाटते खराब होऊ नये लवकर म्हणून ते दिलेलं असेल. मी काही ते सोडलेलं फोडलेलं नाही आहे, तसंच ठेवलेलं आहे त्यामध्ये. आणि एका डब्यात मी हे सगळं बी काढलेले आहेत. तर तुम्हाला जवळून दाखवत आहे, यामध्ये खूप साऱ्या प्रकारचे आहेत, तीळ पण होते त्यामध्ये. तर ते सगळं एका डब्यात काढलं मी, म्हणजे असंच ठेवलं पॉकेट तर काय होतं आठवण राहत नाही म्हणून मी डब्यात काढून समोर ठेवत आहे. हे एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की आठवण राहत नाही मला, कुठली वस्तू तिथं ठेवली ते तिथंच राहून जाते आणि नंतर ती खराब व्हायला लागते, कारण लक्षातच राहत नाही की ते पण मी आणलेलं आहे असं होतं. तर इकडं बघू शकता हे नूडल्स छान शिजलेले आहेत. आता यामध्ये टाकूया साखर, दूध, परत हे जे सीड्स मी काढून ठेवले ते पण मी 1 ते 2 चमचे टाकणार आहे. विलायची पावडर सगळं टाकून जसं आपण खिरीमध्ये टाकतो तशा पण सगळंच मी यामध्ये टाकलं आणि खूपच छान टेस्टी खीर बनून तयार झालेली होती. म्हणजे असं म्हणलं जातं वैभव लक्ष्मी मातेच्या नैवेद्यामध्ये खीरच बनवली जाते, ती तांदळाची असो, शेवायची असो किंवा <laughs> नूडल्सची असो. तर इकडं मी साखर टाकलेली आहे अर्धी वाटी, नंतर 1 ग्लास दूध टाकलेला आहे आणि छान मिक्स करून एक उकळी काढून घेऊया. आणि हे जे सीड्स आहेत हे काढलेले, हे 1 ते 1.5 चमचा सीड्स मी यामध्ये टाकले, पण खूप छान टेस्टी खीर बनलेली होती. तर इकडं बघू शकता सगळ्याच प्रकारची यामध्ये बिया दिसत आहेत. आता त्यांची नावं मला माहिती नाही आहेत आणि मी एकच बिया असेल म्हणजे टरबुजाची बिया आहेत म्हणून हे घेतलेलं होतं मी, पण त्यामध्ये खूप सारे होते, तरी पण खीरला टेस्ट खूप छान आलेला होता. तर इकडं नंतर मी 1 ते 1.5 चमचा विलायची पावडर टाकलेले आहे, छान मी मिक्स करून घेतलं. आता टाकूया यामध्ये तूप. तर शेवटला तूप टाकल्याने याचा फ्लेवर खूप छान येतो. तर 2 चमचे मी तूप टाकलेलं आहे. तर इकडे खीर बनून तयार झालेले आहे. तर अगोदर तर मी खीर म्हणजे नैवेद्य काढून घेते आणि मगच मी कथा वाचवायला सुरुवात करणार आहे. थोडासा लेट झाला काही हरकत नाही, सगळी कामं जी आहेत ना सवाशीला झाली पाहिजे, कारण नैवेद्य नंतर बनवलं म्हणजे थोडंसं असं होतं ना की ती काम राहिले हे काम राहिलं, आपण कुठल्या तरी कामात लागतो आणि ते तसंच राहून जातं, म्हणून अगोदर मी नैवेद्य केलेला आहे. आणि जे शीट्स मी काढलेले होते एका भरणीमध्ये छोट्या, मी परत त्या पाऊचमध्ये घालून ठेवलेत, कारण ती जीपची पाऊच आहे आणि सांडणार वगैरे नाही म्हणून मी परत त्यामध्ये घातलेली वरती ठेवलेला आहे. तर इकडं नैवेद्य बनलेला आहे. तर अगोदर नैवेद्य मी काढून घेतलेला आहे आणि आता लक्ष्मी मातेची कथा वाचून घेऊया आरामात. त्यामध्ये थोडासा वेळ लागतोच लागतो आणि बाकीची कामं जी आहेत ना ते दिवसभर करायचीच आहेत, पण जेव्हा मला पूजा वगैरे करायची असते त्यावेळी डिस्टर्ब नको, मी निवांत करत असते. बाकीची कामं तरी खूप सारी पडलेली असतात, पण जेव्हा मी देवपूजा करते त्यावेळी शांत मनानं करत असते. ते आहे हे आहे ते काहीच विचार मी करत नाही, म्हणून अगोदर मी किचनची कामं आवरत आहे आणि मग नंतर देवपूजा करत आहे. आजकालचा रुटीन मी असा केलेला आहे, कारण खूप धावपळ होते माझी.
व्यवस्थित देवपूजा होत नाही. तर नैवेद्य मी इकडं ठेवलेला आहे वाटीमध्ये आणि सगळे दिवे मी पूजित करून घेतले. समया, आरत्या, तुपाचा निरांजन, धूप लावून घेतलेले आहे. आता कथा वाचून घेऊ. तर अगोदर तर मी जितके या पुस्तकामध्ये लक्ष्मी मातेचे स्वरूप आहेत, हळदी कुंकू लावून मी दर्शन करून घेतलेलं आहे, श्रीयंत्राचं दर्शन करून घेतलं आणि मगच मी कथा वाचवायला सुरुवात केलेली आहे. तर बघू शकता किती दगदग हो, पूजा झाल्यानंतर मन प्रसन्न राहतं, खूप छान वाटतं. किती दगदग हो ते सगळी विसरून जाते, थकवा निवळून जातो आणि मन प्रसन्न राहतं. तर या सगळेजण लक्ष्मी मातेची कथा ऐकायला. तर कथा वाचून झालेली आहे, आता आरती करून घेऊ. लक्ष्मी मातेची आरती मी करून घेतली आणि नैवेद्य दाखवलं आणि मग मनोभावे देवीचं दर्शन करून घेतलेलं आहे. म्हणजे जी दगदग दिवसभर असते ती तर असणारच आहे, आपल्याला कितीही करा कमीच आहे. पण एक 5-10 मिनिट आपण देवासमोर शांतपणे बसलो, खरंच खूप छान वाटतं. तर लक्ष्मी मातेला मी खिरीचा नैवेद्य दाखवलेला आहे, पाणी फिरवलेलं आहे. इथं पाणी मी ठेवले छोट्या चंबूमध्ये, घंटी वाजून घेतलेली आहे आणि आता मनोभावे देवीचं दर्शन करून घेऊ. वैभव लक्ष्मी मातेचं पूजन झालेलं आहे आणि आता सुरुवात झालेली आहे पुढच्या कामाला. तर अगोदर तर मी कपडे मशीनला लावलेले आहेत, कारण लाईट गेली की मग हे पण कामं राहून जातात <laughs> म्हणून आज थोडासा लेट झालेलाच आहे. टायमिंग सांगितलं तर 12 साडेबारा वाजलेले आहेत आता. तर आत्ता कपडे मी मशीनला लावले, भांडे पण खूप सारे झालेले आहेत. तर त्या अगोदर मी इकडं करत आहे पोटपूजा. कालचा पण गुरुवारचा उपवास आहे, आज परत शुक्रवार, त्यामुळे म्हटलं थोडंसं अगोदर खाऊन घ्यावं, कारण जास्त उपाशी राहिल्यानं का होतं पित्ताचा प्रॉब्लेम खूप वाढलेला आहे मला, तब्येत बिघडते. त्यामुळे अगोदर मी इकडं आंबा खायला घेतलेला आहे. चिकू पण आणलेले आहेत, पण चिकू तितके आवडणार आहेत. आंब्याच्या पुढं चिकू असो किंवा आणखीन दुसरं कुठलं फळ असो आवडणार नाही. आंबा हा माझा फेवरेट आहे. तर खाऊन पिऊन झालं, पोटपूजा झालेली आहे. आता घेऊया थोडासा वातावरणाचा एन्जॉय. तर इकडं बघू शकता, मी तुम्हाला जवळून दाखवत आहे ब्रह्मकमलला किती सुंदर ह्या कळ्या आलेल्या आहेत. म्हणजे पानालाच याला कळी येते, बघू शकता तुम्ही. म्हणजे पानाला पान, पानाला पान असं हे झाड फुटतं. म्हणजे याला वेगळं असं लाकूड वगैरे नसतंच आतमध्ये, जसं दुसऱ्या झाडांना असतं. पानाला पान जोडूनच हे झाड मोठं होतं आणि त्याला खूप साऱ्या कळ्या आलेल्या आहेत. आणि हवा खूप भयानक आहे, त्यामुळे सोफ्याचे कवर सगळे उडून गेलेले आहेत. तर हे दररोजचाच प्रकार आहे, त्या सोफ्यावरती कवर राहतच नाही. दिवसभर मी ते नीट करत असते आणि ते वाऱ्यानं उडून जातात. असं आहे, म्हणजे एकदम समोर हवा आहे, ते गेट बंद केलं तरी पण हवा खूप येत आहे. आजकाल हवा खूप भयानक आहे. पाऊस तर नाही, फक्त हवा आणि ऊनच असतं. जे आलेले मोड आहेत ते पण हडकून जातात, असं झालेलं आहे वातावरण. तर इकडं कपडे धुवून झालेले आहेत. आता कपडे अगोदर मी हवेला टाकते, म्हणजे हवा पण ऊन पण छान आहे आणि कपडे लवकरच हडकले जातील, हे जास्त वेळ लागणार नाही. तर कपडे सगळे घेऊन आले, त्यांचे मॉर्निंगला टावेल वगैरे मी टाकलेले होते ते सगळे मी काढून ठेवलेले आहेत आणि हे जे कपडे आहेत ना ते आता मी उन्हाला टाकत आहे. तर असो ताईंनो, हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका.
बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर कपडे वगैरे उन्हाला टाकून मला जायचं होतं एका कार्यक्रमामध्ये, म्हणजे काय बांगड्याचा कार्यक्रम होता. तर जाता जाता मला ब्लाऊज आणि साडी पण पिकोफॉलला द्यायची होती, ते पण मी घेतलेले आहे, कारण असंच बाहेर निघणं होत नाही आहे. तर बांगड्या घालायला जातच आहे, तर हे पण देऊन येईन.